माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मणभाऊ किसन शिरसाट राहणार पंढरपूर यांचे चिरंजीव अनिकेत व माजी नगरसेवक श्री सुरेशराव वसंतराव नेहतराव राहणार पंढरपूर यांची कन्या कुमारी श्रुती यांचा विवाह सोहळा रविवार दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजून बावीस मिनिटांनी श्री मनमाडकर महाराज धर्मशाळा पटांगण, भक्ती मार्ग, श्री गजानन महाराज मंदिर मागे, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास वेदांत समोर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित राहावं ही नम्र विनंती श्री लक्ष्मणभाऊ शिरसाट यांच्या वतीनं करण्यात येते आहे. सर्वांना निमंत्रण पत्रिका पाठवल्या आहेत. नजर चुकीने कुणाला पत्रिका देणं राहिलं असल्यास हेच आग्रहाचं निमंत्रण समजावं ही विनंती.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या दीड वर्षापासून महाद्वार घाट ते चौफाळा प्रस्तावित कॉरिडॉरची चर्चा होत आली. मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांसाठी रस्ते अधिक रुंद करण्याचं कारण सांगत अशा प्रकारचे प्रस्ताव पुढे आणले जातात, परंतु दीड दिवसाच्या वारीसाठी पाडापाडी कशासाठी असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याचं कारणही तसंच आहे. पूर्वी चार प्रमुख यात्रा कालावधीत भाविक अगदी चार आठ पंढरीत दिवस पंढरीत मुक्कामी राहत, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. अगदी आषाढी यात्रेवेळी द्वादशीलाच शहरातील गर्दी मोठ्या प्रमाणात घटते. मात्र याचवेळी वर्षभर सुट्टीच्या कालावधीत येणाऱ्या भाविकांची संख्या मात्र वाढली असून बहुतांश भाविक वन डे ट्रिपवर येतात. त्यामुळे गर्दीही होते आणि गर्दीचे नियोजन देखील होते. शहरात येणाऱ्या भाविकांना येथे आल्यानंतर भक्तिमय वातावरणात आणि कुठलाही त्रास न होता पंढरीची भेट सुखाची होण्यासाठी अनेक उपाययोजना प्रस्तावित आहेत. याचाच एक भाग म्हणून शहरातील विविध रस्त्याचे सुशोभीकरण केले जात आहे. वारकऱ्यांचे पुतळे बसवणे, वृक्ष लागवड आदी उपक्रम हाती घेतले जात आहेत. तर याचाच एक भाग म्हणून नगरपालिकेने जवळपास साठ लाख रुपये खर्च करून महाद्वार घाट ते चौफाळा या मार्गाचे सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या आता या परिसरात भाविक अनवाणी पायांनी वावरत असतात हे लक्षात घेत रस्त्यास कूल पेंटचे आच्छादन देणे, महाद्वार चौकातील आहे हा वारकऱ्यांचा पुतळा हटवून त्या ठिकाणी अधिक मोठा आणि आकर्षक पुतळा बसवणे व सुशोभीकरण करणे यासह अनेक महत्त्वपूर्ण कामे प्रस्तावित केली आहेत. एकूणच एकीकडे प्रस्तावित कॉरिडॉरच्यामुळे चर्चेत असलेल्या या रस्त्यावर पालिकेने सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतल्याने समाधान व्यक्त होत आहे.